कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत दापोली येथील पत्तन अभियंता कार्यालयात उपोषणानंतर माहिती घेण्यास गेलेल्या कार्यकर्त्याला याच कार्यालयातून बदली झालेल्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकानं मद्यपान केलेल्या अवस्थेत शिवीगाळ करून मारहाण करत कार्यालयात धिंगाणा घातल्याची घटना घडली आहे.
मी मयूर मधुकर मोहिते. 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. 27 तारखेला माझं उपोषण तुटलं. कारवाई केली त्याच्यामुळं, बदलीची कारवाई केली त्याच्यामुळं. मी ऑफिसला कागदपत्रांसाठी पडताळणीसाठी गेलेलो असता पतन विभागामध्ये तिथं राकेश जाधव आला आणि त्यांनी मला अक्षरशः शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दिली आहे. तो दारूच्या नशेमध्ये त्याने मला मारहाण केली अक्षरशः.
राकेश जाधव कोण आहेत आणि काय विषय होता उपोषणाचा?
राकेश जाधव हे पतन अभियंता आहेत तिथले. त्यांच्या विरुद्ध त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून मी 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. हा लढा गेली 4 वर्ष असाच चालू आहे.
कुठच्या ऑफिसमध्ये मारहाण झाली?
पतन विभाग दापोली. त्याला साक्षीदार म्हणून तिथले जेईसुद्धा आहेत, तसा व्हिडिओसुद्धा आहे जो मी काढलेला आहे की जो शिवीगाळ करतो आहे, लात मारण्याचा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ काढतानाचा, तो त्याच्यात प्रसिद्ध झाला आहे.
ओके, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.